गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्व सबस्क्रायबर आपली फॅमिली कसे आहे? बरे आहे ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर सकाळी सकाळी लवकर उठलं, अजून तर बरंच पण नाही केलं आहे. बरस वगैरे करून फ्रेश व्हायला लागेल, आंघोळ वगैरे करून एकट्याला घेऊन जायचं. एकटा उठ, एकटा उठ, एकटा ब्रश करत होती. आता केलीस काय ब्रश? ब्रश केली? हां केली ना? आता आंघोळा आंघोळा बाई बघा, उठ उठ. तब्येत कशी याची झाली आहे, नरम एकदम कमजोर. आठवण करणं जेवायच्या मग ठिकाण नाही. हा जेवत का नाही तिथे? कुठे एकदा तुझे जेवा दोन वेळा जेवायच्या ना पक्का. घरा राहत दबावून दबावून तरी जेवा लाग. कमजोर झाला आहे तब्येत. चल लवकर लवकर आंघोळ. हे पाणी गरम करेल आहे. गरम आहे कोणा गरम आहे हातला? हा हातलं हातलं बरं बरोबर आहे काय? लवकर लवकर तयारी कर. आणि एकताची मम्मी काय करत आहे तिकडे बघावं लागेल जाऊन. बैठे बारकडे झोपला आहे. आ बकरा म्हणजे आहे. हां हो, चलो बरं, आज जाऊ काय करत आहे. बुद्धीस काय कोड्याक भुजा होय ना भाकरीशी काय कांदा भुजा? हा
हम्म.
भुज लवकर भुजले हा थोडे. हे मित्रांनो, एकट्याला घेऊन जायला शाळेत, मग दुपारी खायला. तिकडे जेवण असं तरी दिसत आहे दुपारी, पण आपल्याकडनं देतो. काय झबली काय काय इथे भरून राहिलीस? झबली काय काय तर सालीचे कपडे भरायचे ना, अंगलीस ना? तर एक अंगडून स्पेस झाले आहे. याची तब्येत बघा मित्रांनो, तब्येत किती नरम आहे. आठा फार कस जेवत का नाही? जेवत नाही सांग मला, सांगेल दिदीन जिराक जेवण टाकून दे. लढत हो ना आठा करून अजून. घरची अगोदरच तब्येत थोडी मित्रांनो नरमच होती. तर आम्ही विचार करत आहे की अपडाऊन करतो जोपर्यंत तब्येत याची क्लिअर नाही होत तोपर्यंत. आज मास्तरला विचारा ना मी हो काय. तर चल लवकर लवकर जा, कपडे भर जा.
मा पुढच्याला तर आयाने ठेवल, पुढच्याला आयाने ठेव.
हां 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 तर जा लवकर लवकर जा, कपडे भर जा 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 जा.
धान विताव धान दिवस.
हां धान दिवस जा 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 धान. तर मित्रांनो, एकताची तब्येत बरोबर नाही आहे, तर तिकडे पोरी पोरी रडायला लागला. तब्येत नाही बरोबर आहे. जोपर्यंत तब्येत एकताची क्लिअर नाही तोपर्यंत अपडाऊन करायचा विचार आहे. म्हणजे आज मास्तरला विचारायलावरच माहीत पडेल. आता मला हो हम्म बायटे बायटू उठला सांग. दहा तेल ना ते घेतलं काय? हां चल चल लवकर तयारी कर. लहा लहा ते तिकडे टेक्टर ट्रॅक्टरने येत आहे तेव्हा फार आवाज आहे. कपडे ना ते मी भरला हा एक तास येते, लवकर लवकर तयारी करून निघाला. नाश्ता केला काय?
हा केला.
नाश्ता? हां चल लवकर तयारी कर चल.
चप्पल धुवा लागते.
हम्म तर आता लवकर लवकर तयारी करतो आणि एक त्याला घेऊन निघतो शाळेत. चल आठ वाजत आलं, तशी आठ वाजता निघात लागेल कारण एक तास तर जायचं आहे. होय लवकर लवकर तयारी कर, त्याच्या कपड्याला ते भर. ऐ ना ना अशीच रोज ई उठा लागेल हा, तयारच करा लागेल.
हम्म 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 नाही.
हाव काही तसंच ठेव. हां
इंजिन.
हां तर चल लवकर चपला ते भर होते, धर लवकर चपला. हं. तर मित्रांनो एकताची तयारी झाली आहे. आता दोन सेंड नाही मानले आहे, तसंच रेपने ठेवला आहे ना. मास्तरला पहिला विचारून ताव काय इंजन करा सांगा का नाही ते अपडाऊन. आता तयारी झाली आहे, चल लवकर चल. तर मित्रांनो आता मी निघालेले आहे शाळेत जायला. चल लवकर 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 जा जा, असा तुला रोज त्रास करा पडेल. मित्रांनो आम्ही विचार केलेला आहे की एक त्याला येऊन जाऊन करणार, अपडाऊन करणार, कारण त्याची तब्येत बरोबर नाही. आईबाबांची सारखा शाळेत विचार करत असेल ना, त्यासाठी थोडीशी तब्येत खराब आहे. म्हणजे अगोदरपासूनच थोडी थोडी तब्येत खराबच होती आणि त्याच्यात जास्त काही जेवत नाही घरी. तर आम्ही थोडासा म्हणजे सांगून तरी जेवायचे, तिकडे सांग जेवत नाही, थोडासा जेवते ना टाकून देते. तर काल भे भेटायला गेलो होतो, गेलं गेलो आणि बघितलं रडत चालले डायरेक्ट, फार बेकार वाटलं. अपडाऊन करणार रोजची जायचं. हा सायकल दुसऱ्याची मित्रांनो मागून घे घेऊन आलेलं आहे. आता सायकलचा बंदोबस्त करावा लागेल, बघूया. साडेपाच मास्तरांना विचारू, गुरुजींना विचारू अपडाऊनसाठी परवानगी देतात की नाही, ते द्यायलाच पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि सांगा. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मनोज दुर्गा चॅनलला कुणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर संध्याकाळी व्हिडिओ येईल, दुसरा अपडेट देतो. अपडाऊनसाठी परवानगी देतात नाही ते. आता सायकलवर बसेल ना तू? तर चला मित्रांनो व्हिडिओ संपवतोय, संध्याकाळी पुन्हा एक व्हिडिओ येईल, तर नक्कीच तो पण बघा. चला बाय बाय.